नमस्कार, स्वयंपाकघरnilimakitchenमध्ये आज आपण खानदेशामध्ये लग्नपंक्तीमध्ये बनवली जाते तशीच अगदी परफेक्ट घरी कशी कैरीची भाजी बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. तर त्यासाठी सर्वात आधी इथे मी वजनाला अर्धा किलो कैरी घेतली. त्यानंतर ह्या कैरीला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून लगेच पूर्णपणे कोरडी अशी कापडाला पुसून घेतली. जर ओलसर कैरीचा वापर केला तर आपली भाजी ही एका दिवसात खराब होते, म्हणून मी तिला कापडाने पुसून घेतली. कमीत कमी आपण तिला आठ ते दहा दिवस अगदी सहज स्टोअर करून घेऊ शकतो. त्यानंतर लगेच आपण आवडीनुसार आता ही कैरी कट करून घेऊया. आपल्याला हवी तसे लहान मोठे ह्या कैरीचे काप तयार करून घ्यायचे. खानदेशामध्ये लग्न पंक्तीमध्ये अगदी आवर्जून ही खास मसाला तयार करून ही भाजी बनवली जाते. अगदी चविष्ट अशी ही भाजी तयार होते. नक्की तुम्ही एक वेळेस ह्या पद्धतीने ही कैरीची भाजी बनवून बघा, सर्वजण अगदी आवडून खातील एवढी छान चविष्ट अशी आपली ही भाजी तयार होते. तर याच पद्धतीने आता आपण ही कैरी कट करून घेणार आहोत. जर तुम्हाला लांबसर अगदी मोठे तुकडे आवडत नसतील तर लहान आपण पीसेस तयार करून घेतले तरी काही हरकत नाही. आता आपण ही संपूर्ण कैरी ह्याच पद्धतीने आपण कट करून घेणार आहोत. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपली थोडीफार पिकलेली कैरी वाचली ती देखील आपण वापरून घेतली तरी काही हरकत नाही. तर आपण आता संपूर्ण कैरी ह्याच पद्धतीने आता कट करून घेऊया. तर बघू शकाल आता आपली संपूर्ण कैरी ही कट करून झाली. कैरी कट करून झाल्यानंतर लगेच यासाठी आता आपण अगदी ताजा ताजा असा अगदी छान असा मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी खलबत्त्यामध्ये एक चमचा धने घेतले. धने पावडर न वापरता डायरेक्टली धनेच वापरा, जर नसतील तर पावडर वापरला तरी काही हरकत नाही. एक चमचा जिरे, लगेच तीन ते चार लवंग आणि तीन ते चार आपण काळे मिरे यामध्ये वापरतोय. लगेच त्याच्यामध्ये पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आपण वापरणार. थोडा लसूण जास्ती वापरा, त्यामुळे ह्या भाजीला खूप छान अशी चवही येते. धने आणि लसूण हे अगदी आवर्जून यामध्ये घाल टाका, त्यामुळे भाजीची अप्रतिम अशी चवी चवही येते आणि अगदी छान चविष्ट आपली भाजी तयार होते. तर मी आता ह्याला छान जाडसर असं वाटण तयार करून घेतलंय. याच पद्धतीने अगदी छान असं जाडसर वाटण तयार करा. अगदी जास्ती बारीक देखील याला वाटून घेऊ नका. ज्यावेळेस आपण खाऊ भाजी त्यावेळेस धने आणि जो लसणाचा लसणाची जी चव येते ती अप्रतिम अशी आपल्या भाजी खाताना येते. तर त्यानंतर तुम्ही बघू शकाल याच पद्धतीने आपण वाटण हे तयार करून घ्यायचं. लगेचच साईडला गॅसवरती कढई गरम करून घेतली. कढईही गरम करून झाल्यानंतर लगेच त्याच्यामध्ये आपण एक चमचा तेल हे घालणार आहोत. ज्यावेळेस कैरींची भाजी बनवली जाते त्यावेळेस तेलाचं प्रमाण अगदी कमी वापरलं जातं का आपण गूळ घालतो, गुळाचा देखील पाक तयार होतो, म्हणून अगदी जास्ती ती अशी तेलकट दिसायला सुरुवात होते. म्हणून कधीही कैरीची भाजी करताना तेलाचं प्रमाण जरा कमीच ठेवा, त्यामुळे खूप छान अशी आपली भाजी तयार होते. आपलं तेल आता तापलंय, त्यामध्ये लगेच एक चमचा मोहरी आपण आता छान फुलून घेणार आहोत. मोहरी फुलल्यानंतर लगेच जो आपण मसाला तयार करून घेतला ना तो संपूर्ण यामध्ये आता टाकून घेऊया. हा टाकल्यानंतर लगेच याला फक्त अर्धा मिनिटभर आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत. यापेक्षा जास्ती वेळ परतून परतून घेऊ नका. त्यामुळे काय होईल, ज्यावेळेस आपण आता कैरी तेलामध्ये शिजवून घेणार आहोत त्यामुळे काय होईल तर आपला मसाला हा जास्ती करपेल आणि चव देखील आपली भाजीची ही बिघडेल. म्हणून फक्त अर्धा मिनिटभर याला परतून घ्या आणि त्यानंतर लगेच आपण कट करून घेतलेले संपूर्ण कैरी आता आपण ह्यामध्ये टाकून घेणार आहोत. बरेचसे जण काय करतात, कैरीची भाजी बनवताना कैऱ्या ह्या आधीच उकडून घेतात पाण्यामध्ये, त्यामुळे कैरींचा जो आंबटपणा असतो तो चव देखील जाते, कैरी जी भाजी चविष्ट होती ती होत नाही आणि पुन्हा ती भाजी टिकायला देखील अगदी कमी दिवस ती टिकते. म्हणून आज आपण अजिबात पाण्याचा वापर न करता भाजीही बनवणार आहोत. तर सर्वात आधी आपण मसाला परतून घेतला आहे, त्यानंतर लगेच त्यामध्ये कैरी घातल्यानंतर लगेच चवीनुसार मीठ लगेच आपण भाजीचा आताच टाकून घेणार आहोत. पाण्यामुळे मिठामुळे पाणी सुटेल आणि त्याच पाण्याच्या वाफेमध्ये आपण आता कैरी ही शिजवून घेणार आहोत. तीन ते चार मिनिटात अगदी सहज पटकन कैरी ही शिजून तयार होते. तुम्ही बघू शकाल कैरीचा सालाचा कलर बदलला आहे, म्हणजे आपली कमीत कमी पन्नास ते साठ टक्के कैरी ही आता शिजली आणि बाकीची भाजी ही आपण पाकामध्ये शिजवून घेणार आहोत. तर याला व्यवस्थित मिक्स करून घेतले, लगेच अगदी थोडीशी हळद घालणार आहोत. लगेच त्यामध्ये आपण कितपत तिखट हवी भाजी त्यानुसार यामध्ये लाल तिखट घालून त्याला व्यवस्थित आता आपण पुन्हा परतून घेणार आहोत. तर बघू शकाल आता आपण हिला व्यवस्थित परतून घेतले. आपलं हे व्यवस्थित मसाला परतून झाल्यानंतर लगेच याच्यामध्ये आपण थोडंसं काळं मीठ घालणार आहोत. काळा मिठामुळे काय होईल, काळं मीठ घाला किंवा सेंधा मीठ घाला, यामुळे भाजीला अप्रतिम अशी चव ही भाजीला येईल. त्यामुळे याच्यामध्ये मी सेंधा मीठ घातले, लगेच बारीक चिरून घेतलेला गूळ. आता आपल्याला भाजीमध्ये पाक किती हवा आहे आणि आपल्याला किती गोड हवी भाजी त्यानुसार आपण गुळाचं प्रमाण हे ठरवून घेऊ शकतो. पुन्हा आपली कैरी कितपत आंबट आहे त्यानुसार देखील आपण ठरवून घेऊ शकतो. तर इथे मी पाच कैरींसाठी एक बारीक चिरून घेतलेलं म्हणजे एक वाटी गुळाचा वापर केला आहे, त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता आपण झाकण ठेवून पुन्हा याला तीन मिनिटं आपण शिजवून घेणार आहोत. आपण आधीच शिजवून घेतली भाजी म्हणून नंतरून अजिबात आपल्याला जास्त वेळ शिजवण्याची गरज नाही. तर दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकाल जो आपण गूळ घातला होता त्याचा छान पाक झालाय आणि या स्टेपला आता आपण ह्यामध्ये कस्तुरी मेथीही घालणार आहोत. याच्यामुळे काय भाजीला खूप छान असा वास येतो भाजीचा आणि चव देखील छान अशी आपली येते. तर मी आता कस्तुरी मेथी घातल्यानंतर यामध्ये कसुरी मेथी घातल्यानंतर याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आणि आता बघू शकाल आपली जी कैरी ती देखील अगदी परफेक्ट अशी शिजून तयार झाली. तर याला व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता आपली परफेक्ट अशी खान्देशी स्पेशल अगदी छान आंबट गोड तिखट चवीची कैरीची भाजी, बऱ्याच भागां इतर दुसऱ्याकडे लोणची देखील हिला म्हटलं जातं. अगदी परफेक्ट अशी भरपूर दिवस टिकणारी भाजी आपली तयार झाली. त्यानंतर लगेच तुम्ही बघू शकाल आपल्या प्लेटमध्ये अगदी अप्रतिम अशी आपली भाजीही दिसते. जेवढी दिसायला सुंदर दिसते तेवढी चविष्ट अशी आपली भाजीही तयार होते. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.